आपले जे 6 ऋतू आहेत त्यापैकी योग्य गर्भधारणेचा काळ कुठला असं काही आहे?
जसं निसर्गात आहे तसंच आपल्या शरीरामध्ये आहे. लोकपुरुष साम्य सिद्धांत असं त्याला आयुर्वेदानुसार म्हटलेलं आहे. म्हणजेच काय, तर निसर्गामध्ये फर्टिलिटी जी आहे ना ती सगळ्यात हायेस्ट केव्हा असते, त्याच वेळेला आपल्या शरीरामध्ये सुद्धा फर्टिलिटी हायेस्ट असते. ओके, सो म्हणजे काय, तर आपण एक बघितलं शरीराच्या दृष्टीने की शरीरातला ऋतुकाळ कोणता, तर Ovulation चा पिरियड, जसं 12वा 13वा 14वा 15वा दिवस आले. तर तसंच निसर्गामध्ये जर आपण बघितलं तर साधारणपणे मार्गशीर्ष महिना जो असतो, दत्त जयंती जेव्हा असते साधारणपणे, तर नोव्हेंबर डिसेंबरचा काळ येतो तो, तिथेपासून ते वसंत ऋतू हा जो आहे ना तर हा मोस्ट Fertile Period असं म्हटलं जातं. याचं कारण थंडीचा जो सीझन आहे ना तर त्यावेळेला फर्टिलिटी जास्ती चांगल्या पद्धतीने असते. निसर्गसुद्धा जर बघितलं ना तर त्याला विसर्ग अवस्था असं म्हटलेलं आहे. म्हणजे काय, तर निसर्गाचं बल आपल्याला मिळत असतं त्या काळामध्ये. आणि दुसरा जो काळ आहे तो आदान काल म्हणून आहे, म्हणजे निसर्ग आपलं बल खेचून घेत असतो, आपल्याकडनं निसर्गाकडे जात असतं. तो कुठला काळ, तर फेब्रुवारीच्या पुढचा, जेव्हा उष्णता खूप असते, पाण्याशिवाय राहू नये असं वाटत असतं, थोडं काम केलं तरी लगेच थकवा येत असतो, त्यावेळेला निसर्ग बल आपलं काढून घेत असतो. आणि आपल्याला केव्हा देतो, तर साधारणपणे ह्या काळामध्ये मार्गशीर्ष महिन्यापासून पुढे. त्याच्यामुळे त्या काळात बळ जास्ती असताना जेव्हा कन्सीव्ह केलं जातं ना तर त्यावेळेला बाळसुद्धा उत्तम होण्याची शक्यता वाढते.